नमस्कार मंडळी, सुवर्ण रेसिपी आपल्या खास यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक अशी मिठाई जी कदाचित तुम्ही आधी कधीच खाल्ली नसेल आणि बहुतेकांनी ती बनवलीही नसेल. ही आहे खास मक्यांचे दाणे आणि काजू यांचे सुंदर, चवदार आणि पौष्टिक मिश्रण, जे एकत्र आलं की तयार होते एकदम खास पेढ्यांसारखी नरम आणि चविष्ट मिठाई. चला तर मग पाहूयात लागणारी साहित्य. सामग्री साधी आहे पण चव मात्र अप्रतिम. 1 कप साखर, 1 कप ओले मक्याचे दाणे, 1 वाटी काजू, 1 लहान वाटी दूध, 1 कप मिल्क पावडर, 1 चमचा तूप, 1 चमचा वेलची पूड, थोडंसं जायफळ पावडर आणि सजावटीसाठी काजू बदाम पिस्ता. सर्वात प्रथम मिक्सरमध्ये 1 कप साखर बारीक पावडर करून घ्या. स्वयंपाकघरात एक सिक्रेट असतं, तुम्ही जेवढं प्रेम आणि संयमाने पदार्थ बनवाल तेवढं तो जास्त चविष्ट होतो. आता त्याच भांड्यात ओले मक्याचे दाणे घालून पेस्ट तयार करा. 1 वाटी काजू वेगळी बारीक करून पावडर तयार करा. आपली काजूची पावडर तयार झाली आहे. आता एक बारीक चाळणी घ्या आणि मक्याची पेस्ट व्यवस्थित गाळून घ्या. या पद्धतीने आपण नको असलेला कोंडा बाजूला काढतो आणि पेस्ट अगदी स्मूथ होते. आपल्याला सर्व पेस्ट ही व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. आता त्यात 1 वाटी दूध टाकून परत एकदा गाळून घ्या. तुम्ही बघू शकतात इकडे कोंडा वेगळा आणि त्यातलं बॅटर हे वेगळं झालेलं आहे. आता एका फ्राय पॅनमध्ये 1 चमचा तूप गरम करा आणि त्यात मक्याची पेस्ट टाका. मध्यम आचेवर ही पेस्ट सतत हलवत राहा. सहसा आजकाल आपल्या सणांमध्ये घरच्या घरी गोड पदार्थ बनवण्याकडे लोकांचे थोडे दुर्लक्ष होत चाललं आहे, पण ही रेसिपी जर तुम्ही एकदा करून बघितली तर तुम्ही स्वयंपाकघरात नक्की गुंततील. आणि खास करून या रक्षाबंधनासाठी तुम्ही ही रेसिपी तुमच्या भावांसाठी एकदा जरूर ट्राय करा, त्यांना देखील खूप आवडेल. तुम्ही बघू शकतात आपली पेस्ट हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. टेक्स्चरला क्रीमसारखं दिसत आहे.
आता आपण त्यामध्ये काजू पावडर आणि साखर टाकून व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. संपूर्ण बॅटरमध्ये हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारची गुठळी यामध्ये पडता कामा नये. हे आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. सर्व व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 कप मिल्क पावडर टाकून ते पुन्हा एकत्र करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपलं मिश्रण हे परत थोडंसं पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे असंच पुन्हा मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहोत, जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत. ही मिठाई बनवायला थोडासा वेळ लागतो, पण खायला अगदी चविष्ट लागते. तुम्ही बघू शकतात आपलं मिश्रण हे हळूहळू पॅन सोडत आहे. अगदी एकस्तंभ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता शेवटी आपण त्यामध्ये वेलची पूड आणि थोडंसं जायफळ टाकून चवीने अगदी एकदम परिपूर्ण मिश्रण तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपल्या या मिश्रणाला अगदी नॅचरल असा मक्यांचा कलर आलेला आहे. आपण त्यामध्ये कोणताही रंग किंवा केसरचा वापर केलेला नाही आहे. अगदी नॅचरल असा पिवळा कलर आपल्या मिठाईला आलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात मिश्रण हे पॅन सोडत आहे. अगदी तयार झालेलं आहे मिश्रण. हे मिश्रण तयार होण्यासाठी सुमारे 40 ते 45 मिनिटं आपल्याला लागलेले आहेत. आता आपण हे बॅटर थंड करण्यासाठी एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बॅटर आपल्याला 20 ते 25 मिनिटांसाठी थंड करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या पॅनला हे बॅटर कुठेही चिपकलेलं नाही आहे. अगदी व्यवस्थित असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ते थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपण मळून घेणार आहोत. अगदी सॉफ्ट आणि मऊसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता तुम्ही ते व्यवस्थित मळून घ्या आणि तुम्हाला आवडेल त्या आकारांमध्ये तुम्ही त्याचे पेढे तयार करून घ्या. इकडे मी नॉर्मल जसे पेढे असतात त्या आकारात हे पेढे तयार करून घेत आहे. तुम्हाला आवडेल तो आकार तुम्ही या बॅटरला देऊ शकतात. आपण आता त्याचे छोटे छोटे पेढे तयार करून घेणार आहोत आणि सजावटीसाठी त्यावरती काजू, बदाम किंवा पिस्ता याचे कापलेले काप लावून घेणार आहोत. आपण यात कोणत्याही प्रकारचा खवा किंवा पनीर ह्याचा वापर केलेला नाही आहे. अगदी कमी साहित्यात आणि पटकन तयार होणारे हे पेढे मी बनवलेले आहेत. ही मिठाई थोडी खास आहे कारण यात कणसातले दाणे जे सहसा आपण भाजी किंवा कटासाठी वापरतो ते आपण आज गोड पदार्थात वापरलेले आहे. त्यामुळे एक वेगळी चव या पेढ्यांना आलेली आहे. काजू आणि दूध जे कोणत्याही गोड पदार्थाला श्रीमंती देते आणि घरचा हात जो कुठल्याही मिठाईला खास बनवतो. ही रेसिपी खास करून सणासुदीच्या दिवशी जसं की रक्षाबंधन, श्रावण महिना किंवा काहीतरी गोड खावंसं वाटलं की नक्की करा. ही मिठाई लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. तर मंडळी, ही हटके आणि नैसर्गिक मिठाई तुम्ही घरच्या घरी एकदा नक्की करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, तुमच्या भावना सुचवा आणि अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि अजून अशाच खास आणि वेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचे मनपूर्वक आभार आणि आनंददायक गोड दिवसाच्या शुभेच्छा.